मुरुम शहरातील नेहरू नगर परिसरातील लिगाडे प्लॉट येथे पिण्याच्या पाण्याचा तीव्र प्रश्न निर्माण झाला असून नागरिकांना नळ जोडणी मिळूनही आजतागायत पाणी पुरवठा झालेला नाही. या पाणी टंचाईच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने शुक्रवारी तारीख तीस मे रोजी नगर परिषदेचे मुख्याधिकारी सचिन भुजबळ यांना निवेदन देत तातडीने उपाययोजना कराव्यात, अन्यथा बेमुदत आमरण उपोषणाचा इशारा दिला आहे. निवेदनात नमूद केल्याप्रमाणे लिगाडे प्लॉट भागातील मुदकन्ना वसाहतीमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून पाणी टंचाई आहे. सिमेंट रस्ते करण्यापूर्वी नागरिकांना नळ जोडणी देण्यात आली होती, परंतु मुख्य जलवाहिनीसोबत त्या नळ जोडण्यांची जोडणीच करण्यात आलेली नाही. परिणामी आजपर्यंत या भागातील नागरिकांना थेंब थेंब पाण्यासाठी दररोज भटकंती करावी लागत आहे. राष्ट्रवादी युवक काँग्रेसने हे नागरिकांवर अन्याय ठरत असल्याचे सांगितले. नळ जोडणी असूनही पाणी न मिळाल्यामुळे नळपट्टी आकारणे म्हणजे विनाकारण आर्थिक शोषण आहे. तसेच या नळपट्टीचा भरणा केल्याशिवाय घरकुल आणि इतर योजनांचा लाभ देणार नाही असा जुलमी आदेश नगर परिषदेने दिल्याचा आरोप निवेदनात करण्यात आला आहे. लिगाडे प्लॉटमधील नळांना तातडीने पाणी पुरवठा सुरू करावा, पाणी सुरू होईपर्यंत नळपट्टीची वसुली थांबवावी, आतापर्यंत वसूल केलेली नळपट्टी नागरिकांना परत करावी, घरकुल आणि इतर लाभासाठी लावलेली नळपट्टीची अट रद्द करावी अशा मागण्या करण्यात आल्या आहेत. यावर योग्य ती कार्यवाही नाही झाल्यास नगर परिषद कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. या निवेदनावर बाबा कुरेशी, इम्रान सय्यद, लखन भोंडवे, हुसेन तांबोळी, मोहन जाधव आदींच्या स्वाक्षऱ्या असून त्यांनी शिष्टमंडळाच्या रूपात निवेदन सादर केले.
गेले अनेक वर्ष झालं मुरुम नगर परिषदेवरती, महाराष्ट्रातल्या अनेक नगर परिषदेवरती प्रशासक नेमला गेला आहे. त्या काळामध्ये मुरुमच्या लोकांची समस्या मांडायचा कुठं हा सर्वात मोठा प्रश्न आहे. गेले अनेक वर्ष झालं मुरुम शहरातल्या लिगाड्या प्लॉट ह्या भागामध्ये पंचेचाळीस असे घरं आहेत ज्या घराला मुरुम नगर परिषदचा जो पाण्याचा मेन सप्लाय असतो तो सप्लायच जोडला गेला नाही. परंतु तिथल्या अशा पंचेचाळीस घरांना जे सर्वसामान्य लोक आहेत, जो मोलमजुरी करून रोजच्या आपले काबाड कष्ट करून रोजची दिनचर्या भागवतात, तशा पंचेचाळीस घराला हजारो रुपयाचं बिल ह्या नगर परिषदनं दिलेलं आहे. त्यांच्याकडे त्यांच्याकडे नळ कनेक्शन आहे, परंतु जे मेन सप्लाय आहे नगर परिषदचं ते सप्लायच इथं कनेक्ट नाही. म्हणजे पाणी न देतासुद्धा नगर परिषदनं त्यांना हजारो रुपयाचं बिल दिलं आहे. हे खरं पाहायला गेलं तर नगर परिषदच्या हे जे काही सम गे गेंड्याचे कातडं पांघरून जे बसलेले अधिकारी आहेत त्यांचं सर्वात मोठं अपयश आहे. अशा अनेक प्रकार मुरुम शहरामध्ये गेले अनेक वर्ष झालं चालू आहेत. याच्याकडे कुणाचंही लक्ष नाही, यांच्याकडे गांभीर्यसुद्धा नाही. आपल्या इथले मुरुममधले अनेक जे सर्वसामान्य लोक आहेत, गरीब, रोज काबाड कष्ट करायचं, असे नळपट्टे आले, घरपट्टे आले, यांच्याकडे कोण विचारायला सुद्धा येत नाही. त्यामुळं ह्यांनी कसेही बिल द्यायचे, कसेही वसुली करायचे. जर बिल आले, पाणी आलं नाही आणि बिल आले आणि एखादं कागदपत्र जर यांच्याकडे मागायला आलं तर हे बिल दिल्याशिवाय कागदपत्र देणार नाही, अशा पद्धतीचे यांच्या अटी आणि शर्ती यांनी घातलेल्या आहेत. असा प्रकार मोठ्या प्रमाणामध्ये ह्यांचा वाढलेला आहे. त्याच्या विरोधात आम्ही मुरुम नगर परिषदला आत्ता शिवोला निवेदन दिलं. त्याच्यामध्ये आमची मागणी आहे की जे पंचेचाळीस घरं आहेत त्यांचं सरसगट नळपट्टी माफ करा, त्याचा अहवाल तुम्ही जे नगर परिषदचे कमिटी नेमा आणि त्यांचा अहवाल घ्या, तिथं क-, पाणी आलं आहे, तुम्ही पाणी दिलं आहे नाही दिलं आहे ह्याची शहानिशा करा आणि त्या पंचेचाळीस कुटुंबांना ह्या नळपट्टीतून मुक्त करा. त्यासोबतच आमच्या असं ह्या निवेदनामध्ये आणि त्यांना असं पर्सनली भेटून आम्ही बोललो आहे की मुरुम शहरामध्ये अशा अनेक नळांना पाणी येत नाही, परंतु पट्टी वेळेवरती येते. हे लवकरात लवकर तुम्ही ह्याचं ह्या मुरुम शहरामध्ये सुद्धा तुम्ही याचं एक कमिटी नेमून त्या त्या भागामध्ये त्या त्या तिथल्या सामाजिक कार्यकर्त्याला तुमच्या कमिटीमधले जे काही तुमच्या नगर परिषदमधले अधिकारी आहेत त्यांना नेमून त्याचं पंचनामा करून, स्पॉट पंचनामा करून असे अहवाल तुम्ही शासनाला पाठवा आणि लवकरात लवकर ते जे घरपट नळपट्टी आहे ते माफ करा, असं आमचं मागणी सी ओला दिली आहे आम्ही. सी ओनी जे आम्हाला त्याचं प्रत्युत्तर दिलं आहे, सी ओनी त्याचं बोललं आहे की जे घरकुलला आपण कागदपत्र घेतल्याशिवाय देणार नाही असं जे त्यांनी बोलले की याचं आम्ही लवकरात लवकर ज्या पंचेचाळीस घरांना घरकुलसाठी अडचण येत आहेत ते लवकरात लवकर आम्ही ते मिटवू आणि त्यांना कागदपत्र देऊ असं त्यांनी आम्हाला आश्वस्त केलेलं आहे. आणि बाकीचे जे दोन मुद्दे आहेत की एक नंबरचा मुद्दा असा आहे की पाणी न येताही नळपट्टी आलेली आहे. दुसरं की त्यांना पाणी सुरू करा, जे पंचेचाळीस घरं आहेत त्यांना पाणी सुरू करा असंही आमचं म्हणणं होतं. ते अहवाल तयार करून वर पाठवून त्याचं शहानिशा करून कारवाई करण्याचं आश्वस्त आम्हाला त्यांनी केलेलं आहे. लवकरात लवकर करावं असं आमचं मागणं आहे, अन्यथा आम्हाला आंदोलन केल्याशिवाय पर्याय राहणार नाही अशी मागणी आम्ही मुरुम नगर परिषदेच्या सीओकडे केली आहे.
या निवेदनाच्या अनुषंगाने नगर परिषदेचे मुख्याधिकारी सचिन भुजबळ यांनी राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या शिष्टमंडळाशी चर्चा करताना सांगितले की तात्काळ संबंधित अधिकाऱ्यांना सांगितले आहे की लिगाडे प्लॉट भागात पाठवून समस्या बाबतीत अहवाल तयार केला जाईल.
धन्यवाद.
तसेच घरकुल व इतर योजनांसाठी नळपट्टीची अट रद्द करण्यात येत आहे आणि चार दिवसात पाणी टंचाई दूर केली जाईल, असेही त्यांनी स्पष्ट केले. या सकारात्मक आश्वासनामुळे स्थानिक नागरिकांमध्ये एक आशेचा किरण निर्माण झाला असून प्रशासनाकडून आता ठोस पावले उचलली जातील अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.